मुलांनो, मी तुम्हाला अर्धी म्हण विचारणार आहे, तुम्ही ती म्हण पूर्ण करायची, ठीक आहे? आगीतून, बरोबर. अंथरूण पाहून, आयत्या बिळात, इकडे आड, उतावळा नवरा, कामापुरता, गोगलगाय, खाई त्याला, कुऱ्हाडीचा दांडा, गोतास काळ. कोल्हा, कोल्हा काकडीला राजी.
राजी.
अति तेथे खायला काळ, खाईला खायला काळ, भुईला भार, खायला काळ, गाढवाला गुळाची झाकली मूठ, दाम करी चुकीचे नाही, झाकली मूठ,
सव्वा लाखाची.
जित्याची खोड,
मेल्याची.
बरोबर. चोराच्या मनात चांदणे, चोरावर
मोर.
मोर. घरोघरी गरज सरो
वैद्य मरो.
वैद्य मरो. अंथरूण पाहून, बरोबर. आधी पोटोबा,
मग विठोबा.
इकडे आड, एक घाव, कोळसा उगाळावा
दोन तुकडे. तेवढाच काळा.
तेवढा काळाच. गर्वाचे घर
खाली.
अति तेथे, बरोबर. दुष्काळात उचलली जीभ,
तेरावा महिना. लावली टाळाला.
उंटावरून
शेळ्या राखणे.
गोगलगायन दाम करी, रात्र थोडी
सोंगे फार.
पी हळद.
हो गोरी.
दुष्काळात, बरोबर.
तेरावा महिना.
करावे तसे बाप तसा, भिंतीला
बेटा. कान्या असतात.
कान असतात. हातच्या काकणाला
आशा कशाला?
नाव मोठे,
लक्षण खोटे.
मेल्याशिवाय
स्वर्ग दिसत नाही.
आपला हात जगन्नाथ. ऐकावे जनाचे,
करावे मनाचे.
पळसाला पाने, बरोबर. देश तसा एका हाताने
टाळी वाजत नाही.
ओठात एक,
पोटात एक.
बरोबर. पालथ्या गड्यावर पुढच्यास ठेच,
पाणी. मागच्या.
मागचा शहाणा. पाचही बोटे दगडापेक्षा
वीट मऊ.
वीट मऊ, दगडापेक्षा ऐकावे जनाचे,
वीट मऊ. करावे मनाचे.
पळसाला पाने नावडतीचे मीठ अळणी.
तीन. मीठ अळणी.
घरोघरी
माती
झाकली मूठ
सव्वा लाखाची.
चोरावर आयत्या बिळात गाढवाला गुळाची खाई त्याला अंथरूण पाहून इकडे आड अति तिथे छत्तीसचा बरोबर.
मोर. नागोबा. चव काय? खवखवे. पाय पसरावे. तिकडे वीट. माती. आकडा.